स्वतःचा माझा बिझनेस आहे मोरया उपयोग आहे, त्याच्या प्राणावर आणि या सूर्यनारायणाला, उगवत्या सूर्यनारायणाला मी साक्षी मानून तुम्हाला एक वचन देतो. माझ्या ताईंनो, माझ्या बहिणींनो, माझ्या आयांनो, माझ्या आजींनो, जर तुमच्या साथीने मी आमदार झालो तर माझ्या ज्या काही माता माऊली अजून यात्रेपासून वंचित आहेत, माझा हा शब्द आहे, निकालाच्या जर मी विजयी झालो, काय होतं, प्रत्येक माणसाची एक आर्थिक कॅपॅसिटी असते की मी आज तुमच्यासाठी किती करू शकतो. मला बंधन आहेत, मला खूप सारी बंधन आहेत, पण ह्या सर्व बंधनांना पार करून जर तुम्ही मला साथ दिली आणि जर मी विजयी झालो तर आपल्या तालुक्यातील लहान मुलापासून तर तुमच्या घरातला 100 वर्षाचा आजोबा, या पूर्ण लोकांची जोपर्यंत यात्रा घडत नाही तोपर्यंत ह्या सर्व गाड्या अशाच निरंतर चालू असतील, त्याच्यामध्ये कोणतेही बदल होणार नाही. आणि आजपर्यंत स्वामींच्या कृपेने श्री स्वामी समर्थांचा मी स्वतःला खूप मोठा भक्त मानतो, बाकी सगळं स्वामींना माहिती. जर आजपर्यंत मी दिलेला शब्द, मी माझं सगळं गेलं तरी चालेल, पण माझा शब्द कधीच माघारी घेत नाही आणि अशी वेळ स्वामी माझ्यावर कधी आणणार नाही. ही माझी स्वामींवर पूर्णपणे निष्ठा आहे आणि मला स्वामींवर तेवढी आशा आहे. धन्यवाद.